नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाब्यावरच्या चवीला सुद्धा मागे सारेल अशी बटाट्यापासून मस्त चमचमीत रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी लहान आकाराचे दहा बटाटे घेतले आहेत. वजनी प्रमाणात हे बटाटे दोनशे ग्रॅम आहेत. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी एक ग्लास पाणी घातले. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं. कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरला फक्त एक शिट्टी करून घ्यायची. हे बटाटे आपल्याला जास्त मौसूद होईपर्यंत, म्हणजे आपण भाजी बनवण्यासाठी किंवा पराठे बनवण्यासाठी जसे शिजवून घेतो तसे शिजवायचे नाहीत. फक्त मध्यम आचेवरती एक शिट्टी करायची, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता कुकरची एक शिट्टी होतीये तोपर्यंत आपण इथं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत, ते काढून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये काढायच्या. त्यासोबतच इथे मी एक इंच आलं असं बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतले, ते सुद्धा घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे कांदा, लसूण आणि आलं मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घेतली आहे. आता हे तयार करून घेतलेलं वाटण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे वाटण मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते घालायचे. त्यासोबतच इथे मी पंधरा ते सोळा काजू पाण्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घेतले आहेत, ते काजूसुद्धा यामध्ये घालायचे. तुम्ही काजू सेपरेट वाटून घेऊन त्याची पेस्ट बनवून घेऊ शकता, पण इथे काजू थोडेच आहेत त्यामुळे व्यवस्थित वाटले जाणार नाहीत, त्याची पेस्ट व्यवस्थित तयार होणार नाही, त्यामुळे मी टोमॅटोसोबतच वाटून घेणार आहे. तर इथे टोमॅटो आणि काजूसुद्धा मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले, छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर इथे आपलं कांदा आणि टोमॅटो दोन्ही प्रकारचं वाटण तयार करून झाले. त्यानंतर आपण आता एक मसाल्याची पेस्ट तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. आता त्यामध्ये एक मोठा चमचा धणे पावडर, एक छोटा अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर मी कलरसाठी वापरते, तिखटालाही कमी आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घ्यायची आणि आता यामध्ये पाच ते सहा चमचे पाणी घालायचं आणि हे सर्व मिक्स करून घेऊन याची छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पाणी तुम्हाला जर कमी वाटत असेल तर आणखी दोन ते तीन चमचे पाणी तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर इथे पावडर मसाल्यांची सुद्धा मी छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर इथे आपली भाजी बनवण्यासाठीची पूर्वतयारी झाली आहे. तोपर्यंत इथे कुकरची एक शिट्टी होऊन कुकर पूर्णपणे थंडसुद्धा झालाय. आता हे बटाटे यातील सर्व पाणी काढून एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व बटाटे मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता हे सर्व बटाटे सोलून आपण याची सालं काढून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने हे राहिलेले सर्व बटाटेसुद्धा आपण सोलून घेणार आहोत.
तर इथे राहिलेले सर्व बटाटेसुद्धा सोलून मी त्याची सालं काढून घेतली आहेत. त्यानंतर इथे एका फोर्कनी याला अशा पद्धतीने होल करून घ्यायचे, म्हणजे मसाले बटाट्यामध्ये अगदी आतपर्यंत जातात. जर तुमच्याजवळ असा चमचा म्हणजे फोर्क नसेल तर तुम्ही सुरीने सुद्धा होल करून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व बटाट्यांना सुद्धा फोर्कच्या साहाय्याने होल करून घेऊयात. तर इथे सर्व बटाट्यांना मी फोर्कच्या साहाय्याने होल करून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये चार चमचे तेल घालायचं. तर इथे तुम्ही तेलाच्या किटलीमध्ये जी छोटी पळी असते त्या पळीने मोजून चार चमचे तेल तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये जे बटाटे आपण शिजवून घेतले होते ते घालायचे. तर हे बटाटे हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, त्यामुळे या ठिकाणी तेल थोडंसं मी जास्त वापरले. सर्व बटाटे तेलामध्ये घातले की आता चमच्याने ते पलटी करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने अलटी-पलटी करत मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. बटाटे तेलामध्ये सोडल्यानंतर जर खाली चिटकून राहत असतील तर एक मिनिटभर मध्यम आचेवरती ते तसेच फ्राय होऊ द्या. खालच्या बाजूनी फ्राय झाले की ते आपोआप कढईपासून वेगळे होतील. तर इथे सर्व बटाटे अशा पद्धतीने अलटी-पलटी करत मध्यम आचेवरती तेलामध्ये छान असे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे मध्यम आचेवरती हे बटाटे एक चार ते पाच मिनिटं मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेतले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता बटाट्यांचा कलरसुद्धा चेंज झालाय. आता हे बटाटे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी जे बाजारामध्ये बेबी पोटॅटो भेटतात ते सुद्धा वापरू शकता, त्याने तर ही भाजी चवीला एकदम मस्त होते. तर इथे सर्व बटाटे मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. कढईमध्ये थोडंसंच तेल शिल्लक आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखी एक चमचा तेल वाढवणार आहे. त्यानंतर तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे, दोन हिरवी वेलची, तीन ते चार लवंगा, एक काळी वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्र घेतले आहेत. आता हे खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती एक अर्धा मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले एक अर्धा मिनिटं तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये आपण जी कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट घालायची आणि मध्यम आचेवरती कांदा, लसूण, आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. तर इथे कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी पावडर मसाल्यांची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची. पावडर मसाल्यांची पेस्ट घातल्यानंतर आता त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन त्यासोबत घालणार आहे आणि आता हा मसाला या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. सोबतच आपण पाणी घातले त्यामुळे हे पावडर मसाले पाण्यामध्ये छान शिजतात, त्यांचा कच्चेपणा निघून जातो आणि मसाल्याला तेलही छान सुटतं.
तर इथे पावडर मसालेसुद्धा मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतले आहेत. तुम्ही मसाल्यांचा कलर पाहू शकता, त्याचप्रमाणे मसाल्याला बाजूनी तेलही छान सुटले ते सुद्धा पाहू शकता आणि मसाल्याचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये आपण जी टोमॅटो आणि काजूची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आणि आता ही काजू टोमॅटोची पेस्टसुद्धा या भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत पुन्हा मध्यम आचेवरती टोमॅटो काजूचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि या सर्व मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. आपण यामध्ये काजू घातले आहेत त्यामुळे ही पेस्ट कढईला खाली चिटकून करपू शकते, त्यामुळे चमच्याने सतत एकसारखं हलवत राहायचं. तर इथे एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरती ही पेस्ट मी छान अशी भाजून घेतली आहे. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं मंद आचेवरती हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा. मसाला शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून तुम्ही हा मसाला खालून एकसारखा हलवून घेऊ शकता, म्हणजे हा मसाला खाली लागून करपणार सुद्धा नाही आणि अगदी छान भाजला सुद्धा जाईल. तर इथे सर्व मसाला मी खालून पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घेतलाय. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा दोन मिनटं मंद आचेवरती हा मसाला शिजवून घ्यायचा. तर इथे पुन्हा दोन मिनटं हा मसाला मी छान असा मंद आचेवरती शिजवून घेतलाय. आता झाकण काढायचं, पुन्हा हा मसाला खालून एकसारखा आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्यातलं सर्व पाणी निघून गेलंय, मसाल्याचा कच्चेपणा सुद्धा गेलाय आणि बाजूनी मसाल्याला तेलही सुटायला लागले. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा किंवा गॅस बंद करायचा. मी या ठिकाणी गॅस बंद केलाय. त्यानंतर यामध्ये इथे मी दोन चमचे फेटलेलं दही घेतले ते घालायचं. गॅस चालू असताना जर आपण यामध्ये दही घातलं तर ते फाटू शकतं, त्यामुळे मसाल्यामध्ये दही घालण्याआधी गॅस बंद करायचा. यामध्ये दोन चमचे दही घालायचं आणि दही घातल्यानंतर ते मसाल्यामध्ये छान एकसारखं आधी मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी दही मसाल्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे दहीसुद्धा मसाल्यासोबत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मसाल्यामध्ये दही घातल्यानंतर मसालासुद्धा मी छान परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी बाजूच्या गॅसवरती दोन ते तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे गरम केलेलं पाणी या मसाल्यामध्ये घालायचं. तर इथे ही भाजी आपल्याला आणखी वीस ते पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायची आहे आणि ही भाजी आपण जेवढी शिजवून घेऊ तेवढी ती घट्टसर होणार, त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये पाणी थोडंसं जास्त घालायचं. तर इथे मी तीन ग्लास गरम पाणी घातलं आहे आणि ही भाजी मी तीन जणांसाठी बनवतीये, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या जणांसाठी ही भाजी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आणि यामध्ये पाणी घालताना गरम करूनच घाला, म्हणजे या भाजीला कलरसुद्धा छान येतो. पाणी घातल्यानंतर आता हा मसाला पाण्यासोबत पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व मसाला मी पाण्यासोबत छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे बटाटे तेलामध्ये फ्राय करून घेतले होते ते बटाटे घालायचे.
बटाटे घातल्यानंतर त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता पुन्हा बटाटे आणि मीठ या ग्रेव्हीमध्ये छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे. बटाटे आणि मीठ ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतले की आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता ही ग्रेव्ही मीडियम टू लो फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे ही ग्रेव्ही मी दहा ते पंधरा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही या ग्रेव्हीचं टेक्स्चर पाहू शकता, त्याचप्रमाणे ग्रेव्हीला कलर किती छान आला आहे ते सुद्धा पाहू शकता. आता ही ग्रेव्ही आपण पुन्हा एकदा खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. ग्रेव्ही एकसारखी मिक्स करून घेतली की आता यामध्ये इथे मी तीन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच इथे एक मी बटरचा क्यूब घेतलाय तो सुद्धा घालायचा. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी दोन चमचे तूप वापरलं तरी चालेल. बटर आणि हिरवी मिरची घातल्यानंतर पुन्हा ते ग्रेव्हीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा ही ग्रेव्ही एक दहा ते पंधरा मिनटं आणखी शिजवून घ्यायची. ही ग्रेव्ही जेवढी जास्त वेळ तुम्ही शिजवून घ्याल तेवढी त्याची चव दुप्पट तिप्पट वाढत राहते. तर इथे आणखी एक दहा ते पंधरा मिनटं ही ग्रेव्ही मी छान अशी शिजवून घेतली आहे आणि या ठिकाणी तुम्ही या ग्रेव्हीचं टेक्स्चर पाहू शकता किती मस्त आलंय. ग्रेव्हीसुद्धा एकदम घट्टसर झाली आहे. ही ग्रेव्ही बनवून घेत असतानाच मी यासोबत खाण्यासाठी मस्त चपात्या आणि जिरा राईससुद्धा बनवून घेतला होता. आता यामध्ये वरून थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा ग्रेव्हीमध्ये छान एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि इथे आपले मस्त हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाब्यावरच्या चवीला सुद्धा मागे सारतील असे Dum aalu बनवून तयार आहेत. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे ताटामध्ये मस्त हॉटेल, ढाबा आणि रेस्टॉरंटच्या चवीला सुद्धा मागे सारतील असे चमचमीत Dum aalu, त्यासोबत घडीची चपातीसुद्धा आहे. तुम्ही रोटी, फुलका, नानसुद्धा यासोबत खाऊ शकता. त्याचप्रमाणे मी यासोबत खाण्यासाठी जिरा राईससुद्धा बनवले होते, फक्त मी आत्ता ते ताटामध्ये वाढले नाहीत. आणि हे Dum aalu बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत, लगेच बनवून ही रेसिपी तयार होते, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. नेहमी एकाच पद्धतीची बटाट्याची भाजी बनवून खाण्यापेक्षा एकदा ही Dum aaluची रेसिपी नक्की बनवून पहा. तुम्हालाच नाही तुमच्या घरातील मोठ्यांना आणि लहानांना सुद्धा खूप आवडेल. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.